नमस्कार तिरंगा न्यूज वृत्तवाहिनी आपले मनःपूर्वक स्वागत आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी श्री गणेश रेवजी गुंजा तसेच महिला उमेदवार दीपाली जीवन पंचारिया यांच्या प्रचारात आमदार सत्यजित तांबे यांनी आज हा प्रभाग अक्षरशः पिंजून काढला आहे यामुळे प्रभागातील उमेदवार मोठ्या प्रमाणात फार प्रभावित ठरणार आहे असे या प्रचार फेरीच्या लक्षणीय उपस्थितीमधून दिसून येत आहे यावेळी आमदार सत्यजित तांबे यांनी आपल्या प्रतिक्रिया तिरंगा बोलताना दिल्या प्रभाग क्रमांक आठ संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज आम्ही सर्वत्र फिरतो आहे या निवडणुकीमध्ये या प्रभागामधून आमचे युवा नेते गणेश गुंजाळ उमेदवारी करतायत तर दीपालीताई पंचारिया या देखील उमेदवारी करतायत या दोन्ही उमेदवारांना प्रचंड असा प्रतिसाद आता मिळतो आहे या अभिनवनगर असेल नवीन नगर रोड असेल ताजनेमाळा असेल बागवानपुरा असेल मोमीनपुऱ्याचा काही भाग असेल जुन्या पोस्टाचा एरिया असेल हा सगळा जो एरिया नवगरगल्ली असेल या सगळ्या ज्या परिसरामधून या दोन्ही उमेदवारांना आणि नगराध्यक्षासाठी डॉक्टर मैथिली तांबे यांना मोठा असा प्रतिसाद आहे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो का जिथे जिथे सिंह दिसेल त्या सिंहाच्या समोरचं बटन दाबून आपण संगमनेर सेवा समितीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावा नंबर शेवटा आवानी गे आपल्या गल्ली गेला Yeah.

ada kesemua tadi macam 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 समितीवर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब ज्यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेने आजपर्यंत कारभार केला ते आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे त्याचबरोबर दुर्गाताई तांबे संगमनेरचे दोन वेळा ज्यांनी नगराध्यक्षपद भूषवलं ते ज्येष्ठ नेते दिलीपरावजी पुंड विश्वासरावजी मुर्तडक पगडाल सर डॉक्टर जयश्रीताई थोरात सिंह देशमुख ज्यांनी या सगळ्या संगमनेर सेवा समितीला पाठिंबा देऊन राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे या आमच्या आव्हानाला साथ दिली ते वंचित बहुजन आघाडीचे आजीजी वोरा शिवसेनेचे शहर प्रमुख पप्पू कानकाटे अशोक सातपुते भाऊसाहेब भाऊसाहेब हसे उपस्थित सगळेच व्यासपीठावरील मान्यवर सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य आहे परंतु उशीर झालेला आहे खर तर संगमनेर सेवा समितीला ज्या पद्धतीचा प्रतिसाद संगमनेरकरांच्या वतीने मिळालाय त्याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्या संगमनेरकरांचा हात जोडून आभार मानतो ज्यावेळी संगमनेरकरांच्या राजकीय विचारांच्या पलीकडे जाऊन संगमनेरकर म्हणून एकत्र यावं हा विचार आमच्या मनामध्ये आला तेव्हा आमच्या मनामध्ये शंका होती की अशा पद्धतीचा प्रयोग कशा पद्धतीने चालेल पण मागच्या वीस पंचवीस दिवसात आम्ही पाहतोय सगळ्या पक्षांचे लोक असतील सगळ्या जाती धर्माचे लोक असतील ज्यांना ज्यांना या संगमनेरची चिंता लागलेली आहे ते सगळे जण या व्यासपीठावर आज उपस्थित आहेत आणि या झेंड्याखाली एकत्र आलेले आहेत संगमनेर सेवा समिती ही पुढच्या पाच वर्षामध्ये संगमनेरकरांची सेवा करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली एक आघाडी आहे आणि त्याची आज ही प्रचंड अशी मोठी सभा आज या लक्ष्मी रोड वर होत आहे ज्याला आपण पूर्वी कॉलेज रोड बनायचो आदरणीय थोरात साहेबांच्या माध्यमातून एखाद्या महानगराला शोभावा असा रस्ता आपण केला आणि आज त्याला नाव आपण लक्ष्मी रोड दिलेला आहे सर्वप्रथम मी संगमनेर शहराच्या आणि या केसेकर कॉम्प्लेक्स असेल मार्केट या सगळ्या व्यापारी बांधवांची माफी मागणार आहे की तुम्हाला त्रास झालेला आहे ही सभा इथं घेतल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले ट्रॅफिकची अडचण झाली तुमच्या व्यवसायावर देखील परिणाम झाला असेल पण ही वेळ आमच्यावर यासाठी आली कारण संगमनेर शहरात एकाही ठिकाणी सभेची परवानगी आम्हाला दिली गेली नाही सगळीकडच्या सभेच्या परवानग्या प्रशासनाने आम्हाला नाकारल्या आम्हाला नाईलाज असतो या ठिकाणी सभा घ्यावा लागत आहे पण मी तुम्हाला आज वचन देतो की ही निवडणूक नगरपालिकेची शेवटची निवडणूक याच्यानंतर ना संगमनेर शहरात अनाधिकृत फ्लेक्स लागेल ना रस्त्यावर कोणता कार्यक्रम होईल कोणताही सार्वजनिक कार्यक्रम करायचा असेल त्यांनी जानदा राजा मैदानावर जावं किंवा मालपणी लॉन्स मध्ये जावं किंवा अन्य कुठेतरी मैदानावर जावं परंतु रस्त्यावर सार्वजनिक कार्यक्रम होणार नाही आणि अनाधिकृत फ्लेग देखील आम्ही कोणाचे लागू देणार नाही आता आमचे असले तरी आम्हीच पहिले काढणार मित्रांनो इथं अनेक वक्त्यांनी आता भाषण केले आणि संगमनेर मध्ये मागच्या काळामध्ये काय काय कामं झाले सांगितलं पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत देखील इथे चर्चा झाली काल आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आले होते शिंदे साहेबांना जेणे कोणी कानात माहिती सांगत होते त्यांनी सांगितलं असेल कदाचित म्हणूनच शिंदे साहेब म्हणाले की इथे टँकर ते चालू आहेत का आणि खालून लोकांनी आवाज दिला नाही अरे ज्या शहराला धरण अख्खा आमच्यासाठी उपलब्ध आहे तिथं टँकरची आम्हाला काय गरज आहे आमदार बाळासाहेब थोरात पाटबंधार राज्यमंत्री झाले निळवंडे धरणामध्ये पाईपलाईन टाकण्याचा प्रसंग आला निळवंडे धरणामध्ये धरणाच्या आत तो पाईप अशा पद्धतीने टाकला आणि त्याचा कॉक कुठे माहितीये का त्याचा कॉक आपल्या पंपिंग स्टेशनला आहे आम्ही इथं कॉक सोडतो आणि धरणातून अडतीस किलोमीटर पाणी विना विजेच विना मोटरीचं संगमनेर शहरामध्ये येत ते फिल्ट्रेशन प्लांट मध्ये जात फिल्ट्रेशन प्लांट एकोणासशे ब्याण्णव त्र्याण्णव साली डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना झालेला फिल्ट्रेशन प्लांट आहे विरोधकांनी काल सांगितलं का तीस कोटी रुपये आम्ही प्लांट प्लांटसाठी मागितलेले आहे अहो आमच्याकडे ऑलरेडी फिल्ट्रेशन प्लांट पस्तीस वर्ष आधी झालेला आहे आणि पन्नास ते दीडशे च पाणी आपल्याला प्यायला मिळतय पन्नास ते दीडशे टीडीएस पाणी आर ची गरज नाहीये संगमनेरात आर ओ फिल्टरची गरज नाहीये आपली मानसिकता झालेली आपल्याला फिल्टरचं पाणी प्यायची सवय लागलेली फिल्टर बंद करून पहा कोणालाही त्रास होणार नाही इतकं शुद्ध पाणी आज संगमनेरात महाराष्ट्रात कुठे नाही इतकं शुद्ध पाणी संगमनेर शहरामध्ये मिळत अहो दुसऱ्या नगरपालिकांच्या निवडणुका आपल्या संगमने पाण्याच्या प्रश्नाची चर्चा चालली आता आम्हाला खऱ्या अर्थाने मी गावात फिरत असताना घरोघर फिरत असताना लोक म्हणताय पाणी जास्त झालंय पाण्याचं व्यवस्थापन करा लोक रस्त्यावर पाणी सोडायला लागले आणि म्हणून नगरपालिकेत निवडून आल्यानंतर पहिलं काम जर कोणतं करायचं असेल तर पाण्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करायचंय आणि एकाच वेळी संगमनेर शहरात संपूर्ण शहराला पाणी पुरवठा होईल अशा पद्धतीचं व्यवस्थापन करायचं कुठं सकाळी साडेसातला कुठं संध्याकाळी कुठं दुपारी कुठं रात्रीचे दोन वाजता असं होणार नाही सगळ्यांना एकाच वेळी पाण्याची व्यवस्था केली जाईल अशा पद्धतीचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आपल्याकडं मुबलक आहे त्याचं व्यवस्थापन आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचंय खर तर नामदार बाळासाहेब थोरात असतील आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून खूप काम मागच्या काळामध्ये झालेली आहे पण काल विरोधकांची सभा झाली आणि अनेक टीका त्या सभेमध्ये केल्या गेल्या काल एक टायगर पण आले होते ते टायगर आले आणि ते म्हणाले की टायगर आणि लायनच्या भांडणामध्ये टायगर जिंकत असतो मला तुम्हाला सांगायचंय टायगर हा एकटाच चालत असतो आणि सिंह जो आहे तो सगळ्यांना घेऊन चालत असतो सिंह हा जंगलचा राजा आहे सिंह सगळ्यांना बरोबर घेऊन चालत असतो तो एकटा चालण्यासारखा स्वार्थी प्राणी नाही ते म्हणले की मी रोज रोज येऊन भाषण करायला काय कपिल शर्मा आहे काय <laughs> मी म्हणलं कपिल शर्मा म्हणजे करमणूक असते मला असं वाटतं राज की राजकीय कार्यकर्त्याचं भाषण ते मुद्द्यावर असलं पाहिजे ते लोकांच्या करमणुकीसाठी असता कामा नये आणि म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांना विरोधी पक्षाच्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पिऊच मनात आलं म्हणून काही टीका टिपण्या करायचं बंद करा शिवसेनेचे शहर प्रमुख हे त्यांनी माझ्याबद्दल एक बातमी छापली की म्हाळुंगीच्या पुलाला सत्यजित तांबेंमुळे उशीर झाला मी त्यांना दहा कोटीच्या अब्रो नुसकानीचा दावा पाठवला नोटीस पाठवली आज या गोष्टीला पंधरा दिवस झाले पण आजपर्यंत मला उत्तर आलेलं नाही का तुम्ही कशा पद्धतीने चुकीच्या कालचं भाषण ऐकल्यानंतर तर पाच पंचवीस नोटीसा असे अशाच भाषण होत सहज म्हणून तुम्हाला सांगतो चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला देखील विजयी सभेसाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब संगमनेरामध्ये आले होते यूट्यूबला जाऊन त्यांचं त्यावेळेस भाषण ऐका आणि कालचं भाषण ऐका शिंदे साहेब तेव्हाही म्हणाले संगमनेर नगरपालिकेत भ्रष्टाचार झालेला आहे आम्ही चौकशी करणार तीन महिने झाले चौकशी काही झाली नाही त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं तीस कोटी रुपये आम्ही जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी देणार तीन महिने झाले कुठलाही प्रकल्प आलेला नाही आणि ज्या कामासाठी मी शिंदे साहेबांचा प्रचंड आदर करतो त्यांनी मला आजपर्यंत प्रचंड मदत केलेली आहे ते मुख्यमंत्री असताना नगर विकास मंत्री असताना त्यांनी मला मागच्या अडीच वर्षाच्या आमदारकीत पन्नास कोटी रुपयाचा निधी त्यांनी मला दिलेला आहे त्याच्यामुळे मी त्यांना काही बोलणार नाही त्यांना जे कानात उभं राहून राहून सांगत होते ना तांबेंवर बोला तांबेंवर बोला ते त्यांना सांगत होते शिंदे साहेबांना दोन फोन लावायला लावले एक फोन त्यांनी लावला एमआयडीसी साठी संगमनेरला एमआयडीसी व्हावी म्हणून त्यांनी उदय सामंत जे आहेत मंत्री त्यांना फोन लावला आणि सांगितलं की दोन महिन्यामध्ये एमआयडीसी च आम्ही नोटिफिकेशन काढू आता निवडणूक प्रचार आहे सगळ्या गोष्टी बोलाव्या लागतात संगमनेरमध्ये एमआयडीसी का झाली नाही आजपर्यंत अनेक लोक प्रश्न विचारतात मला आपल्याला विनम्रपणे प्रमाणे सांगायचंय एमआयडीसी करायची असेल तर त्याच्यासाठी पहिलं लागतं पाणी प्रत्येक धरणामध्ये प्रत्येक नदीच्या पाण्यावर प्रत्येक तलाव जिथं जिथं सरकारी मालकीचं तलाव आहे त्याच्यात तीन प्रकारचे पाण्याचे आरक्षण असतात एक पिण्याचं पाणी दुसरं शेतीसाठी पाणी आणि औद्योगिक पाणी म्हणजे एमआयडीसीचं पाणी औद्योगिक पाणी हे कुठेही दहा टक्क्यापेक्षा जास्त रिझर्व्ह करता येत नाही भंडारदारा धरणाचं निळवंडे धरणाचं औद्योगिक पाण्याचा कोटा केव्हा संपलेला आहे ते पाणी नसल्यामुळं आपल्याकडे एमआयडीसी होऊ शकत नाही हे तांत्रिक कारण आहे आज आपल्याकडे कुठंतरी पाणी आता पोहोचायला लागलेलं ला आहे आणि म्हणून सात चार दोन हजार पंचवीस ला म्हणजे आजपासून आठ महिने आधी मी स्वतः उदय सामंतांना पत्र लिहिलं की अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागात महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळाच्या वतीने औद्योगिक वसाहत स्थापन करण्याबाबत साहेबांनी आदरणीय उदय सामंत सावन साहेबांनी त्याच्यावर तातडीने कार्यवाही करावी असा शेरा मारला आणि मला सांगितलं पाहिजे की सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस ला एमआयडीसीचे गणेश राठोड नावाचे प्रादेशिक अधिकारी आहिल्या नगर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं की संदर्भ आहे माननीय आमदार सत्यजित आंबे विधान परिषद सदस्य महाराष्ट्र राज्य यांचे पत्र क्रमांक तीनशे दोनशे दोन, दोन हजार पंचवीस दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय उद्योग मंत्री महाराष्ट्र राज्या यांनी केलेले यांनी शेरा मारलेले पत्र आणि त्याच्यानंतरचे सगळे उल्लेख आहेत हे पत्र त्यांनी दिलं आणि सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस ला संगमनेरच्या साकूर भागामध्ये एम आय डी सी स्थापन होण्याच्या दृष्टीने तिथं सर्वे करायचं काम देखील चालू झालं आणि ते चालू झाल्यानंतर हे कळालं आणि कळाल्यानंतर काल इथं सांगितलं की दोन महिन्यामध्ये आम्ही एमआयडीसी करणार आहे साहेबांनी फोन लावला कारण कदाचित का शिंदे साहेबांना माहिती नसेल दुसरा फोन शिंदे साहेबांना लावला बर ते जाऊ द्या एमआयडीसी च दुसरं पत्र तेरा अकरा दोन हजार पंचवीस ला परत आलं मला संदर्भ माझच नाव आहे दुसरं पण ते आमदाराचं नाव नाही हे पत्र देखील मी तुम्हाला पाठवणार आहे आणि त्याचा अहवाल चाकूरचा तयार झाला दुसरा फोन साहेबांनी लावला आरोग्य मंत्र्यांना आरोग्य मंत्र्यांना सांगितलं की संगमनेरचं कॉटेज हॉस्पिटल जे आहे ते बंद झालेलं आहे आणि म्हणून तिथं महिला हॉस्पिटल शंभर खाटांचं तयार करण्याचा निर्णयासाठी प्रकाश आंबेडकर साहेबांना फोन लावला प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं साहेब मंजूर करून टाकतो इकडं टाळ्यांचा गजर झाला आणि सगळ्यांनी सांगितलं सगळ्या विरोधकांनी आजपासून चालू केलं का शंभर खाटांचा दवाखाना आपल्या इथं आता कॉटेजच्या जागी मंजूर आता इतिहास तुम्हाला सांगतो अठ्ठावीस जानेवारी दोन हजार ला महसूल मंत्री असताना बाळासाहेब थोरात साहेबांनी पत्र लिहिलं कोणाला लिहिलं सार्वजनिक आरोग्य मंत्री राजेश टोपेंना की संगमनेर नगरपालिकेच्या परिस्थितीमध्ये जागेमध्ये नागरिकांची असून रुग्णालयाचे नूतनीकरण व परिसराचे करण्यात आले आहे त्यामुळे त्या ठिकाणी एक महिला रुग्णालय मंजूर व्हावे त्याची बैठक झाली त्याची बैठक झाल्यानंतर किती तारखेला बैठक झाली ती ती बैठक झाली आठ डिसेंबर दोन हजार वीस ला म्हणजे आजपासून पाच वर्ष आधी त्या बैठकीमध्ये संगमनेर नगर परिषदेच्या कॉटेज रुग्णालयात शासकीय महिला रुग्णालय सुरू आवश्यक जागेची तपासणी करून त्या ठिकाणी किती महिला रुग्णालय स्थापन याबाबतचा प्रस्ताव तयार करून शासनाची मान्यतेसाठी सादर करण्यात यावा त्याचबरोबर विशेष बाब म्हणून या रुग्णालयास मान्यता देण्यात येत आहे महिला रुग्णालयाची मान्यता कधी दोन हजार वीस ला दुर्दैवाने त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार गेलं साहेबांचं मंत्रीपद गेलं त्याचा पाठपुरावा करायचं खरी जबाबदारी विरोधकांची झाली कारण त्यांच्या विचाराचं सरकार आलं होतं मात्र त्यांनी ते दे केलं नाही आणि म्हणून ते दोन्ही जे फोन साहेबांनी शिंदे साहेबांनी लावले मला अतिशय विनम्रपणे शिंदे साहेबांना सांगायचंय की साहेब हे दोन्ही कामं जे आहेत ते यापूर्वीच मार्गी लागलेले होते मात्र ते, ते थोडेसे अजून गतिमान व्हावे यासाठी निश्चित आपण आपल्या मंत्र्यांना सूचना कराव्या आणि लवकरात लवकर हे दोन्ही कामं जे आहेत ते मंजूर करून द्यावे अशी माझी म्हणजे मंजूर झालेली आहेत त्याची आता कारवाई चालू करावी खर तर बोलण्यासारखं खूप आहे कालची सभा म्हणजे मी अतिशय आनंद घेत होतो कालच्या सभेचा इथं काल, काल सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की तुम्ही संगमनेर नाशिक पुणे रेल्वे संगमनेरून गेली पाहिजे थोरात साहेब मंत्री होते सर्वे झाला नाशिक पुणे रेल्वेचा सर्वे झाला सिन्नर संगमनेर नारायणगाव खेड मंच चाकण करत संगमनेर पुण्याला ती रेल्वे जाणार होती रेल्वेची रेल्वे होती इथून एक तासामध्ये पुण्याला माणूस पोहोचणार होता अर्ध्या तासामध्ये तो माणूस नाशिकला पोहोचणार होता भूसंपादनाची प्रक्रिया झाली तीनशे कोटी रुपये मंजूर झाले तीनशे कोटी रुपये दिले शेतकऱ्यांना आजही संगमनेर तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या सात नाशिक पुण्या रेल्वेचं इतर हक्कामध्ये नाव आहे मग नंतर अचानक तो रेल्वे मार्ग शिर्डी मार्गे गेला शिंदे साहेबांनी काल सांगितलं की त्या कामासाठी आम्ही आदरणीय पंतप्रधान मोदीजी किंवा अमित साहेबांना भेटणार आणि हा संगमनेर मार्गेच झाला पाहिजे आणि विनंती करणार साहेब हा प्रश्न मोदी साहेबांना किंवा अमित शहा साहेबांना भेटण्याची आवश्यकता नाही यासाठी फक्त आमच्या शेजारच्या समजून सांगणं गरजेचं आहे का तो संगम गेला पाहिजे कारण तो रस्ता तु रेल्वे त्यांनी पडवलेली आहे आणि त्यांनी ती शिर्डीला नेलेली आहे मोदी साहेबांनी नाही नेली ने ती आणि म्हणून या नाशिक पुणे रेल्वेसाठी मी जेव्हा जेव्हा घरामध्ये आज जवळजवळ मी पाच सहा हजार घरांमध्ये संगमने शहरात गेलो असेल आई वडील एकटे राहत आहेत मुलं पुण्याला नाशिकला मुंबईला बँगलोरला कलकत्त्याला कुठं हैदराबादला नोकरी करतायत है। जे पुण्याला नोकरी करतायत अनेक मुलं मी बघितलं की शनिवार रविवार मोटरसायकलवर आपल्या आई वडिलांची सेवा करण्यासाठी से घरी येत आहेत है। जर ही रेल्वे झाली तर त्यांना एक तासामध्ये जर जायला यायला जमलं तर ते मुलं आई वडिलांकडे राहू शकतात आणि पुण्यामध्ये नोकरी करू शकतात ही रेल्वे होणं संगमनेरच्या विकासासाठी अत्यंत गरजेची आहे आणि यासाठी ही निवडणूक झाल्यानंतर एक मोठं जन आंदोलन आपल्याला उघडावं लागणार आहे कारण ह्याच्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही संगमनेरच्या टू पॉइंट हो च्या जाहीरनाम्यासाठी खर तर आम्ही लोकांकडे गेलो होतो आम्ही ज्यावेळेस संगमनेरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काम चालू केलं त्यावेळेस आम्हाला एक मनात विचार आला की कशा पद्धतीने आपण ह्या संगमनेर पुढे नेलं पाहिजे संगमनेर टू पॉइंट झिरो म्हणजे काय तर आजपर्यंत जी संगमनेरची आज प्रगती झालेली आहे त्याचा पुढचा टप्पा गाठणं हे आता आपल्या सगळ्यांच्यासाठी गरजेचं आहे ज्या पद्धतीने मोबाईल मधलं सॉफ्टवेअर असतं जुनं सॉफ्टवेअर पण चांगलं अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा संपर्क राजेश जेधे अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा